Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व राजे गटाचे विश्वास सहकारी माणिकराव सोनवलकर यांनी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. प्रवेशाप्रसंगी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व चित्राताई वाघ या उपस्थित होत्या.
चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि आदरणीय आमचे नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख नेतृत्वात हा पक्षप्रवेश संपन्न होतोय. सन्माननीय श्री माणिकराव सोनवलकर जिल्हा परिषद साताराचे अध्यक्ष राहिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आहेत आणि ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश करतायत. सन्माननीय माणिकराव सोनवलकर साहेब हे शिक्षक असून सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचा दांडगा अनुभव आहे आणि हा पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून यांचं स्वागत करायचं आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकरजी आमचे नेते यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि त्यांच्या नेतृत्वात हा प्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय.
भारतीय जनता पक्षाकरता महत्त्वाचा दिवस आहे की सातारा जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, त्यांची संपूर्ण टीम 5000 कार्यकर्त्यासहित आता भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश करता आहे, केलेला आहे. आमचे माजी खासदार रणजित नाईक निंबाळकरजी यांच्या पुढाकाराने हा पक्षप्रवेश झाला आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे रणजित पाटील निंबाळकर यांना हरवण्याकरता सर्वात मोठं काम माणिकराव सोनवलकरजी यांनी केलं आहे. पण आता त्यांनी निर्णय घेतला की ती चूक झाली होती, ती चूक त्यांनी दुरुस्त केली आहे. एक शिक्षक आहेत सोनवलकर, शरद पवार साहेबांसोबत आयुष्यभर त्यांनी काम केलं आहे. स्थानिक पातळीवर रामराजे निंबाळकर सोबतही ते काम करतात आणि तुतारीच्या जोरात त्यांनी प्रचार केला. आता पक्षामध्ये ते आले आहेत. निश्चितपणे येणाऱ्या विधानसभेत सातारा जिल्ह्यामध्ये एक मोठा फायदा आमच्या पक्षाला होणार आहे. मी रणजित नाईक निंबाळकरांचं अभिनंदन करतो, आभारी मानतो त्यांनी हा पुढाकार घेतला आणि पक्षामध्ये सोनवलकरजी यांना मी आश्वस्त करतो सोनवलकरांना की तुतारीच्या पक्षात जेवढं स्थान मिळालं त्यापेक्षाही चांगलं स्थान भारतीय जनता पार्टीत मिळेल.